हाय, हॅलो, नमस्कार. मी भावना तुमचं bhaavna pednekar या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मटकीची भाजी. त्यासाठी कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि ही कोथिंबीर, आता माझ्याजवळ एवढीच कोथिंबीर होती, काल आणायला विसरली मी. त्यानंतर हा कढीपत्ता घेतला, टोपामध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि त्यामध्ये कांदा टाकून व्यवस्थित परतून घेतला आहे, म्हणजे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता मला खूप उशीर झालेला आहे, त्यामुळे मी खूप पटापट पटापट करत चालली आहे. टोमॅटो टाकला, त्यानंतर मग हळद आणि मालवणी मसाला, हा घरी बनवलेला मसाला आहे. त्यानंतर भिजवलेली मटकी टाकली, त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेतलं, सगळं एकजीव केलं. आता त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्या मीठ टाकायचं. आता सुकी भाजी आहे त्यामुळे मीठ तुम्ही अंदाजानेच टाका. त्यानंतर जोपर्यंत इकडे भाजी शिजती आहे तोपर्यंत मी पीठ मळायला घेतलं, चपात्यांची तयारी. तर मी अशा प्रकारे गोळे बनवून घेते चपात्यांच्या पिठाचे आणि मग चपात्या लाटायला घेतल्या सगळ्या आणि मी अशा प्रकारे लाटून ठेवते चपात्या. आणि भाकरी असो वा चपात्या असो, तो ओट्यावरती पीठ सांडतंच माझ्याकडून. मग ते पहिलं क्लीन केलं नंतर, कारण पाणी पडलं त्याच्यावरती तर ते खूप चिकट चिकट होऊन जातं, मग ते निघतसुद्धा नाही लवकर. आणि इकडे भाजी तयार आहे, बघू शकता वाफेवरती शिजवली आहे मी आणि व्यवस्थित शिजले, चपात्याही झाल्यात आणि माझा डबाही झाला.